नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे आई-वडिलांनी स्वतः स्वतःचं बघावं. विठ्ठलराव आणि शलाका या सत्तरीतल्या दाम्पत्याला दोन मुलं आणि दोन मुली. पण आताशा विठ्ठलराव खूप हताशपणे घरात वावरत होते. कारण होतं मुलांकडून आणि सुनांकडून होणारा पदोपदी अपमान. घालून पाडून प्रसंग बोलण्याचे त्यांचे अनुभव आता विठ्ठलरावांना या वयात मुळीच सहन होत नव्हते. ते आतून अस्वस्थ आणि नाराज होते. आपल्या उण्यापुऱ्या संसारात आपल्याला आपल्या क्षमतेनुसार, ऐपतीनुसार मुलांना मुलांना वाढवता आलं, त्यांना शिक्षण देता आलं. या पलीकडे आपण त्यांना फार काही करू शकलो नाहीत. पण मुलांना मुलांनी आपल्याला किमान आदरानं वागणूक द्यावी, आदराची वागणूक द्यावी एवढीच त्यांना अपेक्षा होती. पण असं काही होत नव्हतं. अगदी अलीकडे तर त्यांच्या थोरल्या मुलानं त्यांना अक्षरशः शिव्यांची लाखोलीच वाहिली होती. तेव्हापासून विठ्ठलराव खूप खिन्न झालेले होते. त्यांना ते जणू घरामध्ये निर्जीव अवस्थेत वावरत होते. त्यांच्या सगळ्या भावनाच आता कोरड्या हो होतील की काय असं वाटत होतं. या घरात राहायचं तरी कसं अशा विचारांनी ते अतिशय दुःखी झालेले होते. ते एके दिवशी खिन्न नजरेनं आकाशाकडे पाहत होते एकटेच. त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी त्यांच्या पत्नीनं म्हणजे शलाकांनी ओळखलेली होती. त्या म्हणाल्या, अहो तुम्ही खूप नाराज दिसताय, आज त्यां तुमचं मन घरात लागत नाही आहे. आता काय करा, तुम्ही थोडंसं देवदेव करायला लागा, पुरे झाला संसार, हो की नाही? बरं बरं असं म्हणून ते हळूच घराबाहेर पडले आणि त्यांनी ते देवालयात गेले. काही वेळानंतर शलाकाही शलाकाही मंदिरात गेल्या. तिथे गेल्यानंतर ते दोघेही शांतपणे बसले होते. बऱ्याच दिवसानंतर त्यांना तसा एकांत मिळालेला होता. त्या एकांतात ते दोघंही सहजचपणे एकमेकांशी बोलत होते. बोलता बोलता त्यांना आपल्या म्हणजे त्यांच्या दोघांच्या लग्नाचे लग्नाचे दिवस आठवले. तो लग्नाचा काळ आणि तो तेव्हाचा साधा असा काळ, साधेपणाचा काळ, नंतर संसाराला आलेली चार फुलं, त्यांची त्यांचं बालपण, त्यांचं संगोपन, त्यांचं शिक्षण वगैरे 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 वगैरे, सगळा सगळा काळ असा चित्रपटासारखा त्यांच्या मनाच्या पटलावर त्यांना दिसत होता. ते सगळं आठवत असताना ते दोघंही भूतकाळात इतके रममाण झाले की त्यांना त्यांच्यासमोर उभी असलेली धाकटी मुलगी क्षणभर दिसलीही नाही. कधी आली हे कळलंच नाही. अगं बाप रे, कधी आलीस तू? वडिलांनी विचारलं. अहो बाबा बाबा तुम्ही ना दोघंही जेव्हा स्वप्नात रमत होतात ना तेव्हाच मी इथं आले. अरे बापरे. आणि अरे बापरे, मग असं असं बोलत असतानाच त्यांचा एक नातू त्यांना येऊन बिलगला. मग काय, विठ्ठलरावांचं सगळं दुःख क्षणात नाहीसं झालं होतं. मग हळूहळू हे सगळे घरी परतले. घरी परतल्यानंतर आईवडिलांनी आपल्या व्यथा सहजपणेच मुलीसमोर मांडलेल्या होत्या. मुलगी म्हणाली, बाबा आता ना त्यांचा संसार त्यांना करू द्या. अगं आता आधी वाटलं होतं मुली मुलीसारख्याच असतात सुना, त्यांना आमच्याकडून अशीच वागणूक होती सुरुवातीपासून. पण कुठला तरी प्रसंग घेऊन त्या दोघीही बसल्या आणि एके दिवशी त्या कायमचं माहेरी निघून जाण्याच्या जाण्यासाठी तयार झाल्या. त्या घरातून बाहेरही पडणार होत्या. मग मात्र मोठ्या मुलानं आणि धाकट्या मुलानं त्या दोघींना दोघींनाही विनवण्या केल्या, आपला संसार असा अर्ध्यावर टाकून जाऊ नका वगैरे वगैरे. खूप कलह, खूप भांडण झालं आणि सगळा रोष आमच्या दोघांवर आला. आम्ही दोघंच त्यांच्या संसाराला संसार न होऊ देण्यासाठी जबाबदार आहोत असं असा आरोप त्यांनी केला. त्या दिवसांपासून आमच्यावर कुठल्या ना कुठल्या प्रकारचे आरोप आणि रागावणं असं सुरू आहे. त्यांचा संताप समजू शकतो. दोन पिढ्यांमधलं अंतर, त्यांच्यातला विसंवादही मला समजतो. पण आईवडिलांना घालून पाडून बोलणं, त्यांच्याविषयी अपशब्द वाहणं, काढणं हे कितपत योग्य आहे हेच मला म मना माझ्या मनाला पटत नाही आहे. मी आजवर स्वाभिमानानं, स्वकष्टानं आणि मनगटाच्या बळावर इथवर आलो आहे. आता मुलांच्या सोबत राहून राहताना आयुष्याचा शेवटचा काळ आनंदात घालवण्याची साधी एक इच्छा आहे. बाकी कोणत्याच अशा अपेक्षा नाही आहेत. परंतु मुलांना आमच्याविषयी या या टप्प्यावर असा गैरसमज व्हावा हे माझ्या माझ्या अगदी डोक्याच्याही पलीकडचं आहे. तूच त्यांना समजाव. अगं आता आमचा आधार तरी कोण आहे? ही दोन मुलंच ना. हो हो बाबा, तुम्ही थोडं धीर धरा, एकदम खचून जाऊ नका. अहो तुम्ही एवढा काळ बघितला, एवढं सुखदुःख बघितले, जीवनाचे सगळे रंग बघितले. आता मुलांचे हे रंग बघण्याची वेळ आली ना बेटा पण. हो हो, मी मी बोलते त्याच्याशी. काय बोलणार बघ बाबा, आता आम्ही तर बोलून थकलो आहे, पण त्यांचं मनपरिवर्तन होत नाही असं दिसतंय. वही वहिनींचा झालेला अपमान दोघांनाही सहन होत नाही आहे. आणि आमच्या अपमानाचं काय? आम्ही माणूसच आहोत ना. आमचीही चूक झाली असेल, पण लहानपणी या दोघांनी अनेक अनंत अशा चुका केल्या असतील असतील की नाही? त्याचे पुरावे त्याचे पुरावे द्यायचे आता आम्ही. आठवा जरा आठवा, लहानपणी आपण अनेक चुका करतो. प्रत्येक आईबाप त्या पोटात घेतो आणि त्यांना नव्या गोष्टी शिकवतो, त्यांच्यासोबत चालतो, त्यांचा हात हाती धरून चालतो. मग या वयात आमच्या मुलांनी आमचा हात हाती धरावा अशी एक साधीशी अपेक्षा आहे. बाकी कोणत्याच अपेक्षा नाहीत. प्रेमाचे चार शब्द एवढंच हवं आहे. हो बाबा, जाऊ दे, असं म्हणून धाकट्या मुलीनं त्या दोघांनाही दोघांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि सायंकाळी तिनं आपल्या दोन्ही भावांसमोर आईवडिलांचं आईवडिलांचं दुःख मांडण्याचा प्रयत्न केला. मी तुमच्यापेक्षा लहान आहे वयानं, अनुभवानं, पण एक गोष्ट लक्षात घ्या की आईवडील ते चुकले तरीही ते आईवडीलच असतात. लहानपणी आपल्या हातून अनेक चुका होतात तेव्हा ते क्षमा करतात, वेळोवेळी क्षमा करतात. त्याच्या नोंदी ठेवून आपल्याला सतत टोचण्या देत नाहीत.
हे पटतंय का? आणि आपण या वयात, त्यांच्या थकत्या वयात आपण त्यांना अशा पद्धतीनं वागणूक द्यावी का? त्यांनी आनंद अनेक अपराध पोटात घेतले, आज आपण घेऊ शकतो का? त्यांचे अपराध घेऊ शकतोय? खरं तर लहानांनी मोठ्यांना क्षमा करू नये, पण मला आता हे सांगण्याची वेळ आली आहे. दादा, लक्षात घे की आता तू तुझ्या आईवडिलांना क्षमा कर. क्षमा कर म्हणजे काय? अरे झालं गेलं विसरून जा, नव्यानं सुरुवात कर. आईवडील आहेत ते, त्यांनीच आपल्याला हे जग दाखवलं आहे. हे उपकार आपण फेडूही शकत नाहीत, काहीही केलं तरी फेडू शकत नाहीत. किमान त्यांच्याविषयीची कृतज्ञता आपल्या मनात असली पाहिजे. चूक कोणाची झाली, तुझी झाली किंवा वहिनींची झाली किंवा घरातल्या कुणाची झाली, मला यामध्ये कुठेच पडायचं नाही आहे. पण माझं म्हणणं एवढंच आहे, झालं गेलं विसरून जाऊ, नव्यानं सुरुवात करू. हे आपल्या सर्वांच्या हाती आहे. मनात सतत कटुता ठेवली किंवा अबोला ठेवला तर प्रश्न सुटेल असं नाही, किंवा त्यांनी केलेला गुन्हा इतका मोठा असेल असं मला बिलकुल वाटत नाही, किंवा त्रयस्थाला बोलव त्यालाही वाटणार नाही. फक्त तुझ्या मनात एक संशय आहे की यांच्यामुळं माझा संसार व्यवस्थित होणार नाही, कदाचित यांना आपण दूर ठेवलं पाहिजे. ही भावना आधी दूर कर. या भावनेला अर्थ नाही. एका छताखाली राहत असताना आईवडिलांचे आशीर्वाद आपल्याला जेवढे महत्त्वाचे असतात तेवढेच आपल्या मुलांना म्हणजे त्यांच्या नातवंडांनाही तितकेच गरजेचे गरजेचे असतात. आईवडील घरात असतात ना तेव्हा ईश्वरी वास असतो अशी एक भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. त्यांच्या त्यांचा तिटकारा, त्यांचा राग, त्यांचा द्वेष इथपर्यंतचा प्रवास अतिशय वाईट आहे. हे माणूसपणाचं कुठलंच लक्षण नाही आहे, लक्षात घे. म्हणूनच आपण त्यांना क्षमा करूयात. खरं तर असं म्हणायची गरज नाही आहे, पण वेळ आलेलीच असेल तर कर आणि वहिनींनाही समजावून सांगण्याचा प्रयत्न कर. कारण तुमचे गैरसमज संसाराला, या घराला त्याचं त्याचा मूळ चेहरा हरवून टाक टाकेल. म्हणजे हे घर घर राहणार नाही, त्यामध्ये अनेक प्रकारच्या भेगा पडायला लागतील. हा भेदाभेद चांगला नाही मला तरी वाटतं. लहान तोंडी मोठा घास घेते, पण हे असं व्हायला नको होतं. गैरसमज दूर केले पाहिजे, संवाद वाढवला पाहिजे. समस्या कोणतीही असो, आपण एकत्र बसून बोललं पाहिजे. पदोपदी त्यांचा अपमान करणं, त्यांना शिव्याची लाखोली वाहणं, त्यांना घालून पाडून बोलणं हे कितपत योग्य आहे? त्यांना किती म्हणून गृहीत धरायचं आणि त्यांचे त्यांना अशा पद्धतीनं वागवायचं? आपण एकदा तरी स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे आणि विचार केला पाहिजे. उत्तर नक्की सापडेल. मी फार वृद्धाचार्य नाही तुला काही सांगायला, मार्गदर्शन करायला, उपदेश करायला, पण त्यांचा असा अपमान मला सहन होणार नाही, हे मात्र मला निक्षून इथं सांगायचं, कारण ते जन्मदाता जन्मदाते आहेत, जन्मदात्री आहे, त्यांचा अपमान मी तरी सहन करणार नाही. एवढ्यात दारावर विठ्ठलरावांची मोठी मुलगी हजर झाली. सगळ्यांना सुखद धक्का बसला. तीही आलेली होती, दिवाळ सणाच्या निमित्तानं माहेरी आलेली होती. विठ्ठलराव काहीसे आनंद आनंदले, स्वाभाविकच होते. शलाकाही आनंदून गेल्या, पण हे दुःख त्यांच्या मनावर दाटलेलं होतं. तेवढ्यात दाराआड लपलेली मोठ्या मुलीची दोन मुलं, म्हणजे त्यांची नातवंड, म्हणजे यांची दुधावरची साय या आजी आजोबांची, ते धावतच येऊन आजी आजोबांना बिलगले. त्यांच्या स्पर्शानं विठ्ठलराव मोहरून गेले. त्यांना वाटत होतं खरंच या स्पर्शानं जणू औषधासारखी किमया केली, त्यांचं दुःख एकदम म्हणजे पार गळूनच गेलं असं त्यांना वाटू लागलं. एवढे दिवसानंतर नातवंड घरी आलेली होती आणि यांनी तर क्षणातच माझं दुःख असं दूर करून टाकलं. आता माझ्या मनात राग राहिलेला नाही, आता नाराजीसुद्धा नाही, अशा भावना अचानक विठ्ठलरावांच्या मनात येऊ लागल्या. शलाकाही सुखात सुखात बुडालेल्या होत्या. ते त्यांना त्यांचा लाड करत होते. मोठी मुलगी, धाकटी मुलगी त्यांच्या त्या लाडाकडं पाहत होते. विठ्ठलरावांची दोन्ही मुलंही पाहत होते. कुठंतरी आत पश्चातापाची एक भावना त्यांच्या मनात निर्माण झाली होती. आठ दहा दिवसानंतर मुली माहेराहून सासरी परतल्या आणि इकडं दिवाणखान्यामध्ये दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांना बोलवलं. ते दोघेही वडिलांशी अगदी मनमोकळेपणानं बोलत होते. त्यांचा आवाज, स्वर लहान होता. शलाका स्वयंपाकघरात काहीतरी काम करत होत्या, पण त्यांच्या लक्षात आलेलं होतं की दिवाणखान्यात हे तिघेही बोलत आहेत. आणि यावेळी मात्र कुणीही तावातावानं बोलत नव्हतं, भांडत नव्हतं, रागावत नव्हतं. त्यांच्यातला संवाद सहजपणे घडत होता. शलाकाला आता कामाचा आणि एकूणच जगण्याचा उत्साह पुन्हा वाढला होता, कारण आपली मुलं पुन्हा आता गैरसमजाच्या मोठ्या गर्तेतून बाहेर पडू लागली होती आणि त्यांचा आपल्या वडिलांशी असलेला संवाद हळूहळू का होईना वाढत होता वाढत होता.